तर नमस्कार यूट्यूब फॅमिली आपली. तर खूप दिवस झाले आपले व्हिडिओ नाहीत बरं का, कारण की जरा थोडी अडचण होती म्हणून आपण व्हिडिओ टाकले नाहीत. तर आजपासून व्हिडिओ बघायला मिळतील तुम्हाला. तर आज व्हिडिओ काढण्याचा मुद्दा असा आहे की आज आपण आपल्या घराचं काम आपण चालू करणार आहे. आता बंगल्याचं काम चालू करणार आहे, बंगल्याचं. पहिलं शेड होतं आपलं बरं का. बघा तुम्हाला धावतो, इथं आपलं शेड होतं पहिलं असं. तुम्हाला व्हिडिओमध्ये पहिलं दिसलं असेल, ही शेड होतं पहिलं. इथलं साफसफाई केली समधी आणि इकडं राहायसाठी आता इथं शेड मारलेला आहे, दुसऱ्या जागेत मारले. आता ही आपली जागा आहे एवढी इथं. तर त्यासाठी आता मग विटा बी आणले, त्या डस्ट आली तसली लाल ईट आहे आपली.
रत्नागिरी.
हां, रत्नागिरीची ईट आहे. खडीची एक खेप आणलेली आहे आणि स्टील बी आता उद्या आणायचं आहे. तर आपलं 7 तारखेला चालू करायचं आहे काम आपलं. 7 तारखेला भूमिपूजन घालून काम चालू करायचं आहे. तर मग कसं काय वाटतंय?
बरं वाटतंय. कसं काय वाटतंय म्हणजे?
बरं वाटतंय म्हणजे?
भारी वाटतंय ना आता बंगल्यात राहायचं म्हणल्यावर. इतके दिवस पत्र्यात राहून कटाळा आला ना तुम्हाला?
<laughs> अजून पत्र्यात आम्ही आमच्या 16 वर्ष गेली आमची पत्र्यात, तेव्हा आता योग आलाय बघा आपल्या घरात राहायचा. बंगला बांधायला चालू केलाय आता. आणि आपण बघा तसली वीट आणली आहे. रत्नागिरीची लाल वीट आणली, लाल बंगला बांधण्यासाठी. लाल चिरा जांबा दगड म्हणते त्याला बघा रत्नागिरीकडे बरं का, एकदम फेमस आहे.
असले ती उचलत बी नाही.
<laughs> 35 किलोची एक वीट आहे, उचलतच नाही कसलीच.
35 किलोची.
तर आमची दिव्या बाळा तिथं काय करते, मोत्या आणि दिव्या. <laughs> मोत्या बसलाय मोहर, दिव्या बसली. ही जागा अशी बघा होती समजी, एकदम लय राडा होता. 8-15 दिवस गेले नुसतं नीटनेटकं करायला. तेव्हा आता उद्या कुठं उद्या आकायचं काम आपलं आणि सोमवारी 7 तारखेपासून चालू करायचंय. तर आता सध्याला इथं राहायला शेड मारले बघा. तर चला अजून तुम्हाला धावतो काय काय.
गावात सगळं काढलेलं.
काय काढून काढून कटाळा आला, पाक कंबरट मोडून गेलं. 8 दिवसात का नाही काय राहिलंच ना, अंगाचा खिळखिळा झाला पाक. इथं लय राडा होता, काय होता काय बोलायचं काम नाही. पण हिने काय सुद्धा करू लागेल नाही बरं का, पण जाऊ दे असू दे.
लय शहाणा. सगळं तिकडं ती शेड मारायला एक ना एक पत्रा मी नेऊ लागला सगळा. तिकडले सगळं खांब उचलले तर मी लागलो सांगायला.
इतकं काम होतं, 15 दिवस झालं की बोलायचं कामच नाही. इकडे जायचं तिकडे जार वाटायचं, जार झालं की इकडे काम चालू.
मग घरात राहील ना बंगल्यात.
बायकोला म्हणलं होतं आपल्या दोन खोल्या बांधू मागच्या कडाला, नाही ऐकलं नाही. नाही, बंगलाच बांधायचा आहे. पण एकदा आता बंगल्याचं काम आपलं होणार आहे 100%.
बंगलाच बांधायचा ना चांगला. तर चला बघा, हे सगळं एवढं सगळं काढलंय, सगळी जागा खाली केलेली आहे. झाडं तेवढी काढायची राहिली तेवढी.
पण आता एवढं वाईट वाटतंय बरं का, ही वाईट वाटतंय म्हणजे झाडं एवढी उन्हाळ्यात जगवली ती कडीपाल्याची, कसली मस्त आले झाडं, पण काढावं लागते ती आडवीची येते ती, काय लईच वाईट वाटते. पण काय आता जाऊ द्या, असू दे काय. आमची बायको तर म्हणते नाका काढू ठेवाय, पण ठेवायला येतच नाही ती झाडं, काय होते काढावंच लागते ती.
कढीपत्ता खायला लागत नाही का दररोज पोह्यात भाजीत?
काय करायचं पण आता येत काढावंच लागते, नेमके आडवं येते, खाडा खाडा तिथंच आडवं येते.
एक तरी काढलंय हो का इथलं एक झाड.
दिव्या दिव्याने काय काम करू लागलं नाही, नुसती उठती शाळेत जाते आणि जेवते आणि झोपते, हिला का नाही दुसरं कामच नाही.
शाळेत जाते, शाळेत जाते, तिनं काय काम करावं?
महिना अखेर दिवशी मी किती दगड उचलली ती बघा तिकडं.
हो, ती दगडा ढिगारा दावा किती उचललाय बघा तिनं.
तिकडं बघा.
चला लावतो तुम्हाला दगडाचा ढिगारा, आणि दगडाचा ढिगारा आणि त्यातला एक एक दगड केवढा आहे म्हणजे तुम्हाला बी कळल की आमच्या दिव्यानं खरंच खरंच दगड उचलली ती का नाही ती सांग. हो ही दगड बघा, ही दगड दिव्याला उचलतील का?
अहो मी असली छोटी छोटी उचलली ती असल्या इटान बिटा असल्या उचलली
काय तर लोक बोलते असलं म्हणा, म्हणजे दगड बघून तुम्ही विचार करा की दगड आमच्या दिव्यानं उचलले असतील का नाही.
आणि बघा फक्त एवढं मम्मी पप्पांनी उचलली तेवढी मोठी मोठी जास्त आहे ती सगळी, तर मीच उचलली ती बारकी बारकी.
हा तर
आणि म्हणते तुम्ही काही कामच केलं नाही.
मला वाटत नाही बरं का दिव्यानं काम केलंय, पण असू द्या, ठीक आहे. तर चला मित्रांनो, अजून तुम्हाला उद्या धावतो, उद्या काय काय चालू आहे आमचं ते. तर बाय बाय.